नमस्कार मंडळी, तर आमच्या माऊली डेव्हलपर्सच्या अजून एका नवीन साईटवर इलय मी आणि इकडे आता कंपाऊंड वॉलचा काम असा सुरू. तर माऊली डेव्हलपर्सच्या माध्यमातून आपण कोकणात घरं बांधतो, बंगलो कन्स्ट्रक्शन वगैरे, तर त्याचे आपण व्हिडिओ आधीच अपलोड केलेले असतात. तर आज इकडे कंपाऊंड वॉलचा काम सुरू असा आणि आमचे रेग्युलर जे बांधकामची गवंडी असतात आपल्या कोकणातलेच, तर तेच इकडे काम करतात. पण आजचा जरा कामाचं वैशिष्ट्य वेगळा असा, म्हणजे रेग्युलर आमच्याकडे आठ ते नऊ जणांची त्यांची जी रेग्युलर गँग आहे तीच असता, पण आज जवळपास पंधरा ते अठरा माणसं असत कामाक आणि हे एकाच कुटुंबातले असत, दाभोळे वरची वाडी. तर या वाडीतले ही सर्व मंडळी असतात आणि पूर्ण एकाच घरातले रेग्युलर सात ते आठ माणसं आमच्याकडे असतात, त्याच्यामधले दोन ते तीन गवंडी आणि बाकी सर्व त्यांना मदत करणारे हेल्पर्स असतात. आणि हे खास एवढी माणसं का इली आहेत, तर आपल्या कुटुंबात बघा कोकणात अशी पद्धत असा की म्हणजे एकत्र कुटुंब पद्धत असा आणि एका कुटुंबात जवळपास चाळीस पन्नास साठ अधिक माणसं असतात आणि एखादा सार्वजनिकमध्ये काय काम करूचं असत ना, तर त्याच्यासाठी सर्वजण एकत्र येऊन तो कार्यक्रम किंवा आता काम असतात तर पूर्ण करतात, मग घरासंबंधी असो किंवा इतर कोणत्याही गोष्टी संदर्भात. तर त्याच कामासाठी आज खास इकडे ही सर्व आमच्या साईटवर मंडळी इलेली असा. मुंबईचे पण याच्यामध्ये सर्व माणसं असतात जे मुंबईतून सुट्टी काढून इले आहेत आणि या ठिकाणी एकत्र काम करतात. आता आमचा ह्या जवळपास साडेतीन चार हजार दगडाचा काम असा, पूर्ण आठशे ते नऊशे फूट आम्ही गडगो घालतो, त्याच्यानंतर मग इकडे घर बांधकाम होईल. अजून इतर त्यांनी जी कामं घेतल्यानी आहेत तर ती कामं ही असेच एकत्र पूर्ण करतात. तर खरोखर म्हणजे माका असा एक अभिमान वाटलो या सर्व आपल्या कोकणातील माणसांचो आणि आमच्या गवंड्याचो की अजूनही कोकणामध्ये एकत्र कुटुंब पद्धती सांभाळून असत ही सर्व व्यक्ती. दाभोळ्यातल्या गावातील वरचेवाडी एक नंबरमधली हे सर्व माणसं असत. खूप बरा वाटला. तर आपण आता यांच्याकडे कोण कोण कामाक असत तर त्यांची सगळ्यांची मस्त माहिती घेऊया, नंतर ते कसा काम करतात तर त्या देखील बघूया. ह्या साईटचा मी व्हिडिओ नंतर घेऊन येतला आहे, तर तो देखील नक्की बघा. आणि जर तुमका कोकणात बांधकाम करूचं असतात तर माऊली डेव्हलपर्सला नक्की संपर्क करा. तर आपण आपल्या स्थानिक माणसांकाच इकडे कामं सगळी देतो, बाकी कोण परप्रांतीय वगैरे असतील तर त्यांका शक्यतो आम्ही स्किप करतो. आपले स्थानिक असतील तर त्यांका पहिलो प्रेफरन्स असता आमचो. मस्त पवनचक्कीच्या बाजूक ह्यो प्लॉट असा आणि इकडे ही पूर्ण अशी कंपाऊंड वॉल आम्ही बांधतो असं. इकडे गेट ठेवलेलो असा, समोरचा अजून बांधकाम चालू असा आणि इकडे ही सर्व जे दाभोळे वरचीवाडीमधली माणसं असतात तर ते तिकडे काम करतात. आणि या ठिकाणी ह्यो जो चौथरो असा ज्या ठिकाणी ड्रम ठेवलेले आहेत तर इकडे घर बांधकाम होतला. आपण एक नंबर दगड वापरतो कंपाऊंडला, जो आपल्या लिंगडाळच्या खाणीमधून येता. आणि इकडे काका असत तर ते पूर्ण दगड ज्या साईजमध्ये हवा गवंड्यांका तर तो ते देतात कट करून.
या दगडाचे आपले साईज असा आठ नऊ बाय चौदा, नऊ इंच रुंदी घेता, आठ इंच उंची घेता आणि चौदा इंच लांबी घेता. तर जसो गवंड्यांका दगड हवं असताना त्या प्रकारे हे काका असतात ते बरोबर त्यांचा तर हत्यार असता गवंड्यांचा, तर ते कट करून या ठिकाणी देतात. त्याच्यानंतर इकडून आता आपण सुरुवात करूया.
युट्यूबवर गेला होता बोल.
इकडे मेन मेस्त्री म्हणजे गवंडी भिवा काका, तर हे आमच्या टीममधले महत्त्वाचे मेंबर असतात. बहुतेक साईटवरचे कामं आमचे हेच करतात, बांधकाम पूर्ण स्टार्ट टू एंड. तर आता इकडे आपण ह्यो गेट ठेवलं, गेट तीन फुटाचं ठेवतो, एवढंच ठेवतो.
हा, अठरा इंच ठेवलेला आहे. हे मानसिक बेड आहे.
ओके, हां, म्हणजे एक माणूस फक्त जाऊसाठी, एक माणूस जावटा जाऊसाठी फक्त गेट ठेवलेलो असा.
इथून जाणार मेंबरवर.
मुख्य जो आपलो गेट असा ना तर तो ह्यो समोरचो असा आणि तो जवळपास आम्ही चौदा फूट ठेवलेला असो. कॉलम असत ते का मजबूत, नंतर आपण जो पॅनल लावतो लावू जी आयमध्ये. त्याच्यानंतर इकडे आपण आता कातळ असल्यामुळे वरची जी माती आहे ती आपण पूर्ण काढून घेतली आहे. आणि ह्या गडगो म्हणजे आपला एक कंपाऊंड वॉल असल्यामुळे एका जास्त वरती लोडचा विषय नाही, त्यामुळे आपण डायरेक्ट कातळावरच या ठिकाणी बांधकाम करतो. त्याच्यानंतर अजून एक आपले मिस्त्री असतात, तर ते काका देखील या ठिकाणी काम करतात.
सुनील गाडी
सुनील घाडी म्हणून नाव असा यांचा. आणि हे आपल्या म्हणजे टीममध्ये नसतात ना?
ना, तो साक्षीसकारांच्या टीम मध्ये तोही गाडी.
हां, ओके, तर हे वेगळ्या टीममध्ये असतात.
हा,
पण आज ह्या पूर्ण म्हणजे यांच्या कुटुंबाचं एकत्रित काम आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी सर्व इले आहेत हे.
हे कुटुंब आहे.
तर हे देखील प्रोफेशनल गवंडी म्हणजे जे मेन मिस्त्री असतात त्यांच्यापैकीच असतात. अजून इकडे बघूया आता कोण कोण काम करतात ते. ह्यांचं काकांचं नाव विसरलंय, म्हणजे धोंडू घाडी. ओके, आणि भावा तुझं नाव? अजय घाडी. अजय घाडी. तर ते दगड नेऊन दे हे करतात, देतात. इकडे यंग जनरेशन ती पूर्ण मटेरियल सगळा शिफ्टिंगचा काम करतात, कारण दगड हे भरपूर हेवी असतात. अजून या ठिकाणी काही व्यक्ती असतात. तर ह्यो आपण मटेरियल बनवतो, मोर्टार बोलतो एक आपण, तो वन एस टू सिक्स या प्रमाण असता सिमेंटचा, आणि आपण अल्ट्राटेक पूर्ण सिमेंट वापरतो. तर दादा तुमचं नाव कसा?
प्रदीप घाडी.
प्रदीप घाडी. ओके, तर त्यांच्याकडे डिपार्टमेंट आहे ह्या पूर्ण माल बनवणार, वाळू टाकणे, सिमेंट टाकणे आणि तो बनवून देणे. मित्र तुझं नाव?
मनीष गाडी.
मनीष घाडी. मनीष घाडी त्यांचा काम असा, इथून माल तो शिफ्ट करून जे गवंडी तिकडे काम करतात त्यांका पूर्ण सप्लाय करणे, तर हा काम तो करता. अजून एक इकडे आपले मेन मिस्त्री असत. नमस्कार दादा, तुमचं नाव कसा?
नरेश सखाराम गाडी.
नरेश घाडी. ओके, तर ते काका असत, हे पण मिस्त्री असत मुख्य. तर आपल्याकडे आता आपण बघितलं तीन या ठिकाणी पूर्ण मिस्त्री स्किल, तर ते काम करतात, बाकी सर्व शिफ्टिंगचं काम करतात. तर आता आपण या ठिकाणी फाउंडेशन घातलेलं असा आणि वरचो लेअर या ठिकाणी चालू आहे. आपण इकडे एक खांब देखील प्रोव्हाइड केलेलो आहे. ही पूर्ण एक लेंथ असल्यामुळे आपण जवळपास पंचवीस ते तीस फुटावर एक खांब प्रोव्हाइड केलो आहे. जर आपलो टप्पा पोर्शनमध्ये असत म्हणजे हाईट जर वर खाली असत तर आपण दहा किंवा पंधरा फूट कसे आपल्या साईज रिक्वायर्ड असतात त्या प्रकारे आपण असे खांब प्रोव्हाइड करतो मध्ये.
अजून एक मेस्त्री. काका तुमचं नाव कसा?
संतोष गाडी.
संतोष गाडी. तर ते देखील दगड लावतात. पूर्ण लाईन लावून ओळंब्यात ह्या सगळा काम करूचा लागता आणि हे सगळे दगड असे बाकीचे आणून शिफ्ट करतात. दादा तुमचं नाव?
महेश गाडी, महेश गाडी
हा, महेश घाडी. महेश घाडी असं ते दगड देतात त्यांका आणून.
घेतात, चढवतात, चढवतात वरती.
अजून एक हा ओके, तुम्ही दगड वर चढवतास, बाकीचे आणून देतात, तुम्ही वर चढवतास. हा सिमेंट, सगळे सिमेंट सिमेंटचे एक घमेला हवा. दादा तुझं नाव कसा?
सचिन घाडी.
सचिन गाडी. तर सचिन गाडी देखील मेन मिस्त्री असत, त्यामुळे ते देखील या ठिकाणी गवंडी काम होतं. आपल्याकडे मेन मिस्त्री बघा, एक दोन तीन चार पाच, एकाच लाईनमध्ये पूर्ण पाच जण काम करतात. अजून एक इकडे काका असत, त्यांका वेगळा डिपार्टमेंट दिलेला. तर पहिले जे मेन मिस्त्री असत ना गवंडी, तर ते असे गॅप भरत नाही, फक्त दगड लाईन आणि ओळंब्यात लावतात. मागून फिनिशिंगचं काम करतात हे काका. काका तुमचं नाव?
दीपक गाडी.
दीपक घाडी. ओके, तर दीपक घाडी असत हे पूर्ण जे आपले गॅप्स असतात त्याच्यामध्ये पूर्ण थापीन माल भरतात आणि ते का पूर्ण फिनिश करतात. तर आता हे मागून पूर्ण फिनिश करत येतात. आता आपण पलटी करतो. हे काका मुंबईचे असतात होय ना? <laughs> तुम्ही इलास कधी मुंबई गावाक?
एक महिना झाला.
एक महिना झाला, एक खास तुमच्या या कामासाठी म्हणून. तर ते एक महिना इल्यात खास मुंबईवरून. तुमचं नाव कसा?
अनिल गाडी.
अनिल घाडी. तुमका खरोखर मानू हवा, तुम्ही मुंबई सोडून अकडे गावाक इलास. खरोखर अशी माणसं खूप ना रेअर गावतात <laughs> की मुंबई सोडून गावाक येतात कामासाठी. हो, आता आपण पलटी मारून तकडे जाऊया त्या बाजूक. मगाशी आपण आतल्या बाजूक होता, आता आपण बाहेरच्या बाजूक गेलो. इकडे आपण हे रस्त्यासाठी जागा सोडलेली असा, ही वाट असा, म्हणजे हे आपण रोडसाठी जागा ठेवलेली असा या ठिकाणी. तर आता इकडे बघूया कोण कोण असत ते. या दादांचं नाव काय?
प्रल्हाद गाडी.
प्रल्हाद घाडी. ते दगड आणून द्यायचं काम करतो. ह्या खूप म्हणजे ना ह्याचा काम असता, काय बोलतात, मेहनतीचा काम. कारण दगड पूर्ण उचलून हाणणे, दगडाचं वजन नाही म्हटलं तरी तीस पस्तीस किलो असताला अधिकच.
तो स्वतः पण उचलून
<laughs> आणि स्वतः पण उचलून घेतात.
प्रत्यक्ष.
त्याच्यानंतर इकडे बघा अजून, हा हा आई शपथ, भारी.
इकडे चलतोय आता एका रोज उचलून घेऊ तेव्हा आमचं सांगत ना.
<laughs> खूप मेहनतीचा काम आहे. दादा तुमचं नाव कसा?
संदेश गाडी.
सिद्धेश गाडी.
संदेश सगळे एका घरातले आहेत.
संदेश गाडी. संदेश. हो, सगळे सगळे गाडीच, त्यांचे आडनावं सेम असत, नावं पण वेगवेगळी असत. तर हे देखील दगड शिफ्टिंगचं काम करतात. अजून एक दादा असत, हा बाळा गाडी. ओके, तर ते इकडून म्हणजे हे जो आम्ही पूर्ण जो लॉट आहे ना, तर इकडे उतरून घेतलेलो होतो. गाडी आपण इकडून आलेली, म्हणजे जवळच्या जवळ आपल्या दगड लावूक बरोबर पडता. तर अजून या ठिकाणी देखील आपली माणसं असतात, ती देखील काम करतात बाहेरून. दादा तुमचं नाव कसा?
अमित घाडी. तर हे तुम्ही मुंबईत असतास की गावाकच? गावाकच. ओके. तुमचे म्हणजे बहुतेक तुमच्या फॅमिलीचे आंब्याचे बाग असत ना, तर आंब आंब्याचे यांचो व्यवसाय असा मुख्य, पण त्याच्या व्यतिरिक्त देखील असे ही खास कुटुंबाच्या एका कामासाठी या ठिकाणी सर्व एकत्र येऊन अशी ही कामं घेतल्यानी आहेत. दादा तुमचं नाव कसा? अशोक घाडी. तर हे देखील काका असत. तर हे पूर्ण बाहेरून जो आपलो माल असा मारूचो तर त्या फिनिशचा काम करतो. तर बघा आपण सुंदर असं या ठिकाणी कंपाऊंडचं बांधकाम केलेलं असा, खूप भारी. तर ज्यावेळी आपले ना दगड येतात तर ते देखील काढणं पण खूप स्किलचा काम असता. तर हे बघा असे तीन दगड पूर्ण एकत्र काढतात. हां, एक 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 म्हणजे व्यवस्थित काढूचे लागतात, कारण ते कॉर्नर बिर्नर कट होतात, त्याच्यामुळे आपल्या दगड हे भरपूर सांभाळूचे लागतात. तर आता हे बघा असे हे काढल्याने आहेत दगड, हे आपण पूर्ण डेपो मारून ठेवले आहेत. काय काय जण या ठिकाणी डायरेक्ट डम्पिंग करतात, पण त्या चुकीचं असतं. आपण या ठिकाणी उतरून ठेवतो, कारण उतरून ठेवलं तर हे कॉर्नर वगैरे जास्त कट होत नाही. म्हणजे एक नंबर दगडाचे आपल्या जे पूर्ण मेजरमेंटमध्ये आणि विथ कॉर्नरचा दगड हवं असताना तसं आपल्या सेम मिळतं. हां हां हां. तर चला आपण आता ही व्हिडिओ इकडे एंड करतो. पण हे दाभोळ्याचे वरच्यावाडीमधली घाडी कुटुंब असं ह्यांचा पुन्हा एकदा मी म्हणजे ह्यांका मानतोय खरोखर, कारण आपल्या एकत्रित कुटुंबासाठी हे सर्व एकत्र येऊन काम करतात. अशीच आपल्या कोकणातली जी एकजूट असा ती अशीच कायम ठेवा आणि आमचो म्हणजे ह्यांका सपोर्ट असतलोच अशा व्यक्तींका सुवर्ण कोकण ब्लॉग टीमचो, तेका आपण अशी पब्लिसिटी देणारच असाव. ह्याच्या पुढे देखील आपण असे जे आपले कोकणातील व्यावसायिक असत, म्हणजे आता हे देखील गवंडी काम करतात. तुमचे आता म्हणजे आजोबा वगैरे ते सगळे ह्याच कामात, म्हणजे दाभोळ्यामध्ये गवंडीच असत.
थोडे मुंबईला वगैरे होते.
बरोबर. हम्म. तर आता सध्या ह्या ह्याच्यात कोण योग बघणार नाही, तरी पण तुमच्या कुटुंबाचे जे आता जे यंग जनरेशन असत, हे आता जे दगड उचलतात तिकडे माल देतात बनवून, तर हे पण काही दिवसांनी शिकतले आणि ते पण प्रोफेशनल गवंडी होतले. कारण आता आपल्याकडे भरपूर जे आपल्या कोकणातील जे बांधकाम क्षेत्रात असत ना, याच्यामध्ये आपल्याकडे मारवाडी, गुजराती सर्व घुसलेले असत, भैया वगैरे असत, पण आपली माणसं खूप कमी दिसतात. पण हे दाभोळकर कुटुंब या ठिकाणी येतात आणि अजून पण त्यांचा जो व्यवसाय असा तो त्यांनी सांभाळल्याने अजूनही काही क्षेत्रात ते असत कामाक. यातील प्रत्येकजण असत ना हे कलाकार असत, त्यांच्याकडे कला वेगवेगळे असा, यांच्या कुटुंबाचा एक ढोल पथक देखील असा, भजन मंडळ असा, तर त्यामार्फत देखील हे पूर्ण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ती सेवा करत असतात. तर खूप सुंदर अशी फॅमिली असा, अजून एकत्र असा आता खरा माणूचा लागत. आणि ज्या ठिकाणी आमच्या बांधकाम क्षेत्रात आता आमका माहिती आहे की अ, काही ठिकाणी भैया वगैरे मारवाडी तर बहुतेक घुसलेले आहेत प्लास्टरमध्ये, लादीमध्ये देखील पूर्ण सगळे इलेले असत. त्याच्यामुळे आपले जे स्थानिक व्यावसायिक आता या अ, स्थानिक जे आपले असतात ते ही कामं करूक बघत नाही, तर ही खूप मोठी खंत असा आपल्यासाठी. त्याच्यामध्ये हे दाभोळकर कुटुंबियांनी अजून देखील त्यांचा गवंडी कामाचा जो स्किल असा ता सांभाळून ठेवल्याने या पूर्वीपासून असा. त्याच्यानंतर ह्याच्यातली यंग जनरेशन देखील ही काम आवडीन शिकता, तर खरोखर त्यांका मानूक हवा. तर आमच्या सुवर्ण कोकण ब्लॉग टीमकडून ही जी आपली गवंडी लोकांची गँग असा ह्यांका खूप खूप शुभेच्छा. आमचा तर माऊली डेव्हलपर्सचा फर्स्ट एम असाच आहे की आपण आपल्या स्थानिक व्यावसायिकांकाच काम देतो, त्याच्यामुळे आम्ही बाकीच्यांका कोणाका घेत नाही. काही ठिकाणी ज्यावेळी आपले स्थानिक व्यावसायिक आमका टांग मारतात त्यावेळी आमचं पण नाईलाज होता, कारण ऑनर जे असतात ते आमच्या मानेवर बसलेले असतात, काम त्यांका दिलेल्या वेळेत पूर्ण करून द्यायचं असता, त्यामुळे आमका नाईलाजान तो निर्णय घेवचो लागता. एक मिनिट. तरी आपल्या देवगड पवनचक्कीवरची साईट आहे, याच्या पुढचे अपडेट मी घेऊन येतलो. फाउंडेशनपासून आपण फुल एंडपर्यंत तुमका पूर्ण फुटेज दाखवतलो की आपण कोणकोणत्या प्रकारे काम करतो. आता रिसेंटली आपली एक देवगडची साईट पूर्ण झालेली असा, त्याचे पण आपण व्हिडिओ घेऊन येतलो, ती तर नक्की बघा. आणि जर तुमका कोकणात बांधकाम करूचं असेल तर आपल्या माऊली डेव्हलपर्सला नक्की कॉन्टॅक्ट करा, आपण स्क्रीनवर आपले नंबर दिलेले असतात. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अजून एका आपल्या कोकणी स्थानिक व्यावसायिकांसोबत. तोपर्यंत काळजी घ्यावा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. चॅनलला नवीन असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.